आठ मार्च दोन हजार बावीस रोजी जागतिक महिला दिनानिमित्त वीरेंद्र गलफट बालविकास प्रकल्प अधिकारी यांनी नांदगाव खंडेश्वर पंचायत समिती सभागृहात कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमात अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादरीकरण केले. त्यामध्ये बालविवाहाबाबत समाज जागृतीपर व अंधश्रद्धा निर्मूलन करणारी छोटी नाटिका सादर केली. तसेच कोरोनाच्या महामारीच्या काळात ज्यांनी तालुक्यातील प्रत्येक गावात मागील दोन वर्षात आपला जीव धोक्यात घालून जनसेवा केली त्या सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस यांचा कोरोना योद्धा म्हणून सन्मानचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. तसेच या कार्यक्रमात कोरोनामुळे विधवा झालेल्या महिलांना उमेदतर्फे उद्योगाबाबत मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वर्षा रिठे, पंचायत समिती सभापती, तहसीलदार भुसारी, गटविकास अधिकारी खानंदे, गटशिक्षणाधिकारी ठाकरे, रेश्मा कुंभालवार, रेखा साखरे आदी महिला यावेळी उपस्थित होत्या.
मुलीचे मामा, मुलाचे मामा उभे राहा त्यांच्या पाठीशी. अरे, माईक कुठे गेलं?
सर्वांना औषधं मिळाली?
आली लग्न घटी समी बनवरा घेऊनिया वागरा वाजंत्री बहुगलबलान करता दोघे करावी उभी वधूवरा शुभमंगलम सावधान. चला मोठा इकडे. म्हातारा आहे हो बामण. वरूने वधूच्या गळ्यात हार टाकावे आणि वराने व नवरीच्या गळ्यात हार टाकावे.
थांबा थांबा, हा विवाह होऊ शकत नाही. अरे ब्राह्मण महाराज, तुम्ही इथेच थांबा, कुठे जायचं नाही.
पण का बरं, का होऊ शकत नाही?
कारण की मुलगी ही अठरा वर्षाच्या आत आहे आणि अठरा वर्षाच्या आत विवाह करणे हा कायद्याने गुन्हा आहे. त्यामुळे हा बालविवाह आहे आणि हा होऊ शकत नाही.
उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha News, Nandgaon Khandeshwar.